चहाचा पत्ता नाही अजून. हं?
बाई मामांजी, तुम्ही मोबाईल पाहत बसले खुशाल.
हा?
हा, आंघोळ करायची.
आंघोळ करायचे पाणी तापलेलं आहे का?
बाई म्हणजे तापलेलं पाणी गार झालं वय सारं. हा, अरे देवा, याच्यात पाणी बी नाही. हा, तुम्हाला ती तरी सुद्धा आहे का? अहो त्याच्यात पाणी टाकावा, चूल पेटवावा, पाणी गरम करावा, तेवढं बी येत नाही का तुम्हाला? हा?
म्हणजे म्हणजे आम्ही करायचं ते.
मग तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे? अहो साधं तुमचं काम तुम्हाला करता येत नाही का? हा, म्हणजे मी आता काय काय करायचं? खुशाल ती चूल विजली बाई, त्याच्यात लाकडं तसेच. अहो ती चूल पेटवायची, पाणी तापवायचं. हा, चांगले धड ढागट. तुम्ही तुम्हाला देवाने दोन हात दिले, दोन पाय दिले, बोलायला तोंड दिलं, खायला तोंड दिलं, चांगलं दिसत आहे तुम्हाला धाडा धाडा. हा, खुशाल मोबाईल पाहत बसले तुम्ही.
शालू खापराचा असं तर तू तुझं तोंड फुटून गेला असं. अरे बोलती किती तू?
हा, मी बोलते किती, तुम्ही बघा पहिले.
हा? काय बघू?
माझं पोराला खापराचं.
मला पाणी नाही, चहा नाही, आता वाजलेत किती, अजून चहाचा पत्ता नाही.
बाई सकाळी चहा पिऊन नाही म्हणता, खुशाल खोटं बोलता तुम्ही. हा
म्हणजे बिगर आंघोळीचा मी चहा पेलो का?
हा, नाही नाही, बिना आंघोळीचे नाही चहा पिले तुम्ही. हा, आणि तुम्हाला दुधाची पिशवी आणायला लावली होती, दुधाची पिशवी आणली का?
कमाल. हा, मी जाऊ तेवढ्या लांब.
मस्त, म्हणजे दुधाची पिशवी आणायची नाही, चहा बरा लागतो गटा गटा गेटायला. हा, चार चार भाकरी हाणता येताना दन.
ए पुरी, जास्त नको बडबड करू. तुला द्यायचा चहा तर दे, नाही तर मग आंघोळीला पाणी दे, नाही तर देऊ नको, पण जास्त बडबड करू नको.
हा, बोलल्यावर बरं राग येतो नाकाच्या शांड्यावर. हा,
म्हणजे नाकाच्या शेंड्यावर राग येतो आपल्याला, सगळं ऐकतं पाहिजे. हा,
कोणाला तुम्हाला पाहिजे आयत, आणि खरं बोलल्यावर मिरच्या झोंबात्या तुम्हाला.
काय तू काय म्हणली? दुधाची पिशवी तुम्ही आणायची, पाणी तुम्ही तापवायचं.
मग दुधाची पिशवी आणून द्यायला काय होत तुम्हाला? हा, बाहेरचे काम नको, स्वतःच पाणी तापून घ्यायला नको.
मी
हा, सगळं आयतं वायतं लागत आहे तुम्हाला.
अरे तुम्ही कसं करताय मग?
तुम्ही कशा करा म्हणूनच आत्याबाई ना लय वैतागल्या होत्या बिचाऱ्या, सुटल्या त्या.
हा
हा, तुम्हाला तुम्ही त्यांना बी असंच केलं याडेवानी.
ए बाबा, द्यायचं तर दे, नाही तर काय देऊ नको मला, चहा नको, तू आंघोळी नको, चालू मी चावडीकडे.
हा, अहो आंघोळ करायचं बी कंटाळा येतो तुम्हाला, खायचं कंटाळा येत नाही तुम्हाला.
काय अर्थ आहे?
हा
तुम्हाला जर चहा देवत नाही, 12 वाजून गेले, 1 वाजत आला, अजून मला चहा सुद्धा नाही.
हा, चहा नाही चहा खोडीचे तुम्ही लई, लोकांना काय माहितीये माझं थोबाड दिसत आहे फक्त.
हा.
एक काम नको बाया, म्हाताऱ्याला दुधाची पिशवी आणायला लावली तर ते रोगी राहतो म्हणते मी आणू का? मग सारं काम मीच करायचं आता. पाणी सुद्धा तापवलं नाही बाया म्हाताऱ्यानी, पाणी नाही त्याच्यात काही नाही, आंघोळ नको काही नको, लई आंघोळीचा कटाळा आहे, लई गद्दळ म्हातारा आहे. हा,
त्याचं काही कामाचं नाही, सारख्या बोट घालायची.
काय कोण बोटर घालायचं काम नाही तुमच्याच बापाला ते तेवढी सवय त्या मोबाईल मध्ये बोटा घालायची, बरं का?
मग तू कामा मात्र संग भांडत होती का भांडत होती?
हा बरोबर बरोबर. हा, तुमचा बाप मला आता नाही तेवढं भांडून गेला, खापराचा असतो तो फुटून गेला, बोलून गेला.
हम्म. हम्म.
हा, तुम्हाला बापाची खोड दिसत नाही आणि मला म्हणून राहिले का म्हणून भांडत होती.
मग ते त्यांना काय गोड केली, काय गोड केली त्यांना?
काय नाही, हे बघा आंघोळ नाही, पांघोळ नाही, चूल पेट्रोल नाही, इथं खुशाल मोबाईल पाहत बसले नाही पा कसे तंबाखू थुकू थुकू ठेवले घाण इथं.
काय? माझी तो चुहल पेटी पाणी तापी ना तुला आई ती आंघोळ दे नाही का?
मला नाही, मला नाही, स्वतःचीच आंघोळ करायची होती.
मग तुला काय मोडलं होतं का तुला पाठवायला?
मी गेले होते बाहेर, मला काम नाही काय, किराणा आणायला गेले होते मी, त्यांना म्हणलं.
पण किराणाने त्याला पाठवायचं ना, तो जातो ना.
हा बरोबर आहे, दुधाची पिशवी आणायला लावली तर दुधाची पिशवी आणायला म्हणे काही मी कामं करू का हे? हा, आणि दुधाची पिशवी आणायला नको, चहा भरा लागतो कटा कटा गिटायला.
अबाय मा बाबा तोडू नको आणू, तुला सांगतो.
सगळंच मी बघायचं.
तो लय कौतुक झाले आता.
हा, तुम्हाला लय तुमच्या बापाचा पुळ काय.
हायच आहे तो.
उठसूट त्या सभा मंडपात जाऊन बसायचं.
अरे हाय तोय म्हणून मी म्हणून तू तोच नाही जात.
हा. अरे नाही, काय आहे, सगळी चूक माझीच आहे, मी लग्न करून चूक केली कर म्हणजे.
तो आता तोंड ठेशी ना, तुला सांगतो, तो तोंडले चालू लागला आता, सापाने तोंड ठेसा लागले तेव्हा.
हा ठेसा बरं, ठेसा बरं, तुम्ही ठेसत मग तो बडा आता.
हं? तू बघते म्हाताऱ्याच्या वाटत आहे बघते तू आता म्हाताऱ्याच्या वाटा जाऊन दाखव बघते.
हा, कौतुक म्हाताऱ्याचं.
हं? चाल आता तू तिथे बसेल असं.
काय करू मग मी?
त्याला घेऊन ये चाल.
घेऊन ये म्हणे.
चाल दोघं जण समजून घालू तिने घेऊन येऊ. म्हातारे म्हातारे चांगलं उद्या त्याने जीवाचं काय कमी जास्त केलं तर आपल्याकडे त्याच्या दावाला रुपये नाही आता.
कुठं जात नाही ते तिथून, कुठं जात नाही. कुठं काय नाही का, गटा गटा गिळत आहे ते, त्याला त्याच्या जीवगंज प्यार आहे.
बरं चल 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 घेऊन येऊ चल चल. आणि तिथे जाऊन जर बडबड केली तर आपल्या एवढं वाईट नाही. त्याला मामाजी मामाजीच म्हणायचं, त्याला गोड करायचं.
काय कामाला झाली बाई आता ही, म्हणजे चांगली गंमत आहे बाई. मला तर लय वैताग आला बाई दोघा.
बरं मामाजी म्हणले ना तो का तोंडीच येतं का काय होतं?
चला चला चला, माझं नाही तोंड झिजत, तुमचे झिजतच फक्त.
या वयामध्ये दुधाच्या पिशव्या आणा, हां, पाणी तापवा, आंघोळ तुमचे तुम्हीच करा, दुकानात जा.
मामा काय बडबड चालली?
हां. अरे बाबा आता का काम करायचं वय आहे का? हां, मग तिला
नाही, तुम्ही कशाला काम करायचं? आता तुमचं वय असं आहे की बसून खायचं, बसून राहायचं, फिरायचं, हिंडायचं मस्त. कोण म्हणतो तुम्हाला आता इकडं वा ते पाणी तिथं.
लहान लहान सूनबाई म्हणते दुधाची पिशवी आणाय जा दुकानात. हां, पाणी तो ती मोठी आहे ना, पण आता ती माझ्यापेक्षा
मोठी मोठी तुमची ती. हा हा, असं वरचढ झालंय आता सगळंच.
पण लय अवघड आहे बाबा. खुशाल कामं सांगते मला, लाजत सुद्धा नाही कामं सांगायला.
अहो तिला पटत का आता या वयात तिकडं जाय तिकडं जाय होतं का? माणूस बसत जाऊन एका ठिकाणी मित्र मंडळींमध्ये. हा
12 वाजून गेले तर चहा सुद्धा नाही.
चहा नाही केला अजून?
नाही नाही, आंघोळीला पाणीच नाही तर चहा कुठून?
अरे देवा, मग यायचं ना तिकडं माझ्याकडे यायचं चहा पाणी करायला.
हं, तिकडंच यायचं होतं बाबा, पण नाही जमलं.
अहो काय बया तुम्ही ना पार आता तुम्ही ती हेच करू. आणि ते भाऊजी काही बोलत नाही का?
त्याला माहीतच नाही बाबा अजून.
माहित नाही?
नाही नाही,
मग तुम्ही सांगायचं ना.
तर आता होईल, आता तोही तसाच आहे पायपड्या, पण शक्यतो तो मनावर धरील बरं का.
काय करा?
एक काम करा, काही ऐकून आणून कुठे लांब जात नका जाऊ. माग तुम्हाला कसा त्रास झाला होता.
हो.
मग दवाखाना चालू आहे, काय ऐकू नका, इकडं जा तिकडे जा, जाऊन आपल्या आपल्या तिथं बसायचं तुमचं तुमचं.
नाही आपल्या पारावर जाऊन बसलं का?
मग नाही करमलं का नाही तर मग घरात मस्त टीव्ही लावायचा आणि बसायचं.
काय TV mobile पाहता येतो, पण ते मोबाईल बी तो हातातून हिसकून घेते.
अरे आता तिचं काय याच्यात आडलं तिचं मोबाईल वाचून तिच्या.
हा म्हातारा काम नाही करीत, ते पाणी नाही तापवत, आंघोळीनं स्वतः करून घ्यावा म्हणती, दुकानात जावा.
मग तिला म्हणा तू काल आहे मग, हा तुला काला करून आणलंय म्हणा.
ती म्हणते तुम्ही गण म्हणते दडी दाखट आहे, अजून तुम्हाला काय होतं काम करायला?
येतील म्हणा, तुझे बी दिवस येतील म्हणा. तुम्हाला बोलता नाही येत का?
आता गंज बोलावं वाटतं, पण आपला एक शब्द ओसतो, तिचे 75 शब्द वात्या.
लई तोंड आहे बाई तिला, लय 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 डेंजर आहे बाई.
लय तोंड आहे. हा ते बरं मातीचं तोंड नाही, नाही तर फुटून गेलं असं.
एक काम करा, चालते का चहा प्यायला मग?
नाही आता मी जातो, माझा दोस्त आला असेल तिथे माझ्या बैठकीच्या जागेवर, मला चहा नको आज.
हा बरं एक काम करा, जा मग तुम्ही.
हा मी जातो.
काही वाटलं तर मला सांगा मग.
बरं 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 चालेल चालेल.
हा काय बाई दिवस आले.
यायला यांचे कामं कवर करायचे काय माहिती.
राम राम.
राम राम. का रे भाऊ?
काय नाही, आलो होतो लसूण आणाय गेलो तो, सुनाना सांगितलं होता. सुनाना.
सुनानं सांगितलं होतं म्हणजे सुनांचे कामं तू करतोय अजून का बरं?
हा. मग अरे मा सोनासारखी सुनही नाही जगात.
बस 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 खाली बस.
असं तो आणि नाही, आपली सून लय जीव लायती मला, लय जीव लायती.
हा जीव देती?
जीव नाही देत, जीव लायती जीव.
हा जीव लावी ती?
हम्म.
ते का काय मलम बिलम आहे का जीव लावायला?
मलम नाही पण बा लाड करती, तुम्हाला पाणी ठेवा, तुम्हाला पाणी देते, आंघोळ घालते, एवढी सून ठेप तुटे.
हा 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 असं हां म्हणून तुही टोपी लय चांगली धुयेल तुझ्या सुनानं का रे?
हा म्हणून माही टोपी कडक आहे.
हायला भाऊ आपण आहे ना वैतागलो या सुनांना आणि पोरांना.
आता काय सांगू तुला, म्हणजे त्यागला काय?
अरे त्यागला काय जा, त्यागला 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 म्हण, त्याग केला.
त्यागला त्यागला. हम्म हम्म हम्म.
अरे जा दुकानात, पाणी तुम्हीच तापवा, आंघोळही तुम्हीच करा.
मग
बरी म्हणली नाही का अजून चहा तुम्हीच उकळा आणि तुम्हीच गिळा म्हणून.
चूल पेटवायला येते का ते?
अरे मग आज आंघोळच कुठे केली मी?
तसंच आला का राग राग?
मग काय आज आपल्याला चहा नको आणि जेवायला नको, काहीच नको, नकोच.
काहीच नको बा, त्यागच केला बाबा. अरे पण एवढा त्याग नाही करायचा भाऊ, फाशी नाही को घेऊ, पण एवढा त्याग करून म्हातारपणी कोण आपल्याला सांभाळणार आहे?
मग काय करायचं, फाशी घ्यायची? हां
हो अहो काय करते इथं? लसूण आणा पाठवलं गावची इथं बसले तुम्ही.
आता या एवढ्यातच आणलं ना बाई.
काय एवढं ते चालले आणि इथं काय माहिती घराणी करताय काय तुम्ही?
नाही नाही, तुमची नाही घराने केली म्या, म्या उलट मोठ्या बाना सांगितलं माझी सून लई चांगली बाबा.
मग हा ऐकलं ना मी काय काय म्हणताय काही नाही ते.
काय म्हणलं?
काय म्हणलं ते आणा इकडे ते लसूण.
हा घे.
घरचे काम दिलं सोडून सगळं सोडलं. घरचे काम कोण करीन ते? रानात जायचं पडलं ना इथं काय टायटी फाटीत उभे राहिले.
अहो पण लसणाला टाइम झाला मला बाई येता येता.
एक काम झालं त्याचा अख्खा निम्मा दिवस तुम्ही याच्यात घाली त्या.
अहो हे माझे भाऊ भेटले मला, ते आले ते राग राग, म्हणून त्यांना मी समजायला.
हा त्यांचं नका सांगू मला गड्या, तुम्ही तुमचं बोलत जा पहिलं.
अहो आमचं बोलायचं पण आता भाऊ आहे.
हा
का रे तू तर लय वानग्या गात होता तुझ्या सोनाच्या, तिथं तडा तडा बोलत तुला.
हं? आता तो देखता बोलली जाऊ दे.
यायला तू घाल पांड्या, ते मला नाही सण होणार.
अरे एक टायमाला ऐकून घ्यायचं भाऊ.
नको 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 नको.
अहो सोनाचं राजा आलं, आपण काय करायचं?
हा. नाही नाही, आपण तेच करायचं, पुढं पुढं त्यांच्या करायचं.
आता
पुढं पुढं म्हणजे काय? हे काय माय काय पुढं पुढं करते काय?
मग आता काय लसूण आणून नाही
काय लसूण म्हणजे घरचे दोन कामं केलं तर त्यांच्या हातपाय नीट राहतील ना मग.
का करायचे पण?
काय करायचे म्हणजे मग कोण करेल?
का करायचे?
अय, इथे काय गावात बडबड चालू तुझी आली?
हा.
अहो काय काय बडबड नुसतं मी लसूण सांगितलं तर निम्मा दिवस लसणात घातला त्यांनी.
तू डोक्यात मोडं दिसते मला.
हा तुम्ही ना मलाच बोला.
तुला मला नाही सांगता आलं का?
अहो पण म्हटलं तेवढंच हात पाय नीट राहतील, चालणं बिलणं होईल नीट.
अरे तू त्यांच्या काय माग लागली हो रिकामट्याने?
आता मी कुठं माग लागले बाई?
लसूण आणा, हे आणा, ते आणा.
ओ हे बघा, तुम्हाला जमत नाही का? तुम्ही मला डायरेक्ट सांगा, मला काम नको सांगू.
तुम्ही नाही म्हणून सांगायचं ना हो.
नाही नाही नाही, आता तुम्ही गेले होते तिकडं, म्हणजे पोरगा गेलता गावामध्ये, म्हणून मला सांगितलं सोनं आणायला, म्हणून म्हणून मी आणला.
बघा त्यांना काय वाटलं नाही.
मग तू जायचं स्वतः दुकानामध्ये, तू स्वतः घेऊन यायचा.
अहो स्वयंपाक करायचा घरी, धुणं भांडी करायची, एवढं काम कोण करीन? एकटीलाच करायचंय ना मला.
तू एक काम कर, इथून पुढे ना त्यांना त्रास नको देत जाऊ. त्यांना वा
तुम्हाला त्रास झाला का? थांब थांब, तुम्हाला त्रास झाला का मला सांगा? त्रास झाला का तुम्हाला?
पडशाल दादा, बस खाली बसा, बाहेर बसून घ्या. हा
त्रास झाला का तुम्हाला मी काम सांगितलं तर?
अहो त्रास नाही, पण आता मी म्हातारा माणूस आहे बाई.
तात्या,
या बघा इथे येऊन बसले ते.
हा
हं?
तुला 17 बारे सांगितले ना, इकडे बस जाऊ नको.
भाऊ,
लोक आहे ना आपल्या गावचे किती लोक नालायक आहे माहिती आहे ना तुला, येऊन लगेच बोट एकाचे दोन सांगणार.
कळलं का आता?
तुला
कळलं का तुम्हाला? बोलले ना तोंडावरती नालायक.
मग काय?
हम्म?
तुला माहित आहे का, ती सूनबाई वाटेल तसं बोलली मला.
काय सांगितलं तिला समजून सांगितलं.
या पा, तुम्ही माझ्याबद्दल त्यांना कान भरून देऊ नका.
हा.
तुमच्यामुळे ना आमच्या दोघातले भांडणं होतात पहिलेच.
हे बघ, मी तुला तिथे म्हणलं का तुझं तोंड जर मातीचं खापराचं जर असं तर फुटून गेला तर अरे काय बडबड करती, अजून चहा नाही.
हा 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 हम्म. हा, दुधाची पिशवी आणायला लावली होती, आणली का? आणली? दुधाची पिशवी आणणार नाही तोपर्यंत तुम्हाला चहा मिळणारच नाही.
ऐकलं का?
जात तात्या पाय मोकळा होतो देवाला पिशी आणायची.
मग
कोण मी जाऊ?
तुला तुला तुला
ते बघा, ते बघा कसे काम करतात. हा, सुनानाला सुनाना लावलेला सुनानतील सारं काम करत राहता, फिरत राहता दिवसभर काम करत.
तो कपडे धुईल
हा
आमचे दादाला काम करते बरं तेवढ्या बाबतीत आहे ना.
बर का, तो दादा कपडे धुईल भाऊ, आम्हाला काही गरज नाही कपडे धुवायची.
हं?
आम्ही लहानचे मोठे केलेत म्हणजे आम्ही
काय तुमचे कपडे झाले लहानचे मोठे केले का? हा, तुमचे कपडे झाले लहानचे मोठे केले?
काय,
अरे गप्प यायच्या आहोत असं तिला लय
मी तेच म्हणतो
हा
तोंड आहे.
ना. हा
गा बस. मी काय होतो तात्या,
पाहिलं ना दादा, लोक पाहिलं का त्रास त्या?
हा हम्म.
तिचं नको म्हणू धरू, तिचं नाही म्हणू धरायचं.
हा.
मी आहे ना तुला चांगला.
मग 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 एक दुधाची पिशवी आणायला लावली, काय रोग आला होता का दुधाची पिशवी
काला
तात्या काठी धर.
आणायला?
नको.
मारा बरं तुम्ही मला इथे एवढ्या लोकांसमोर माराच तुम्ही आता फक्त.
हो तुमच्या हे करा घरी जाऊन करा, आमचं पण नका
नाही मारू शकत बरं शिरपत्र मारू शकत नाही
हा
नाही नाही, तिला घरात जाऊनच सापडून तोंड ठेवते तिला.
बायकोला. शक्य आहे का?
हा, बरे ठेचताल ना,
हा.
हा
हम्म हम्म
साप तर तुम्हीच आहे.
अहो
काळा नाग आहे, काळा नाग.
हम्म.
हा हा,
काळा नाग मग तवा बरा पसंत झाला तुला. ये या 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 म्हाताऱ्याला काय काम नाही, तवाच म्हणलो की मला पटत नाही.
अरे शिरप्या, तुला सांगतो
पाहिलं का?
लाज वाटते
बर का,
पाहिलं ना,
का एवढं वय झाल्यावर बायको पटत नाही म्हणायला?
हम्म.
हा,
हे म्हणलं लय तोंड आहे त्यांच्या खाणीला, पण तू म्हणा बरे जुना रस्ता चालून जा.
हे बघा, माझ्या आई बाबाला माझ्या खानदानाला काय म्हणत नाही, तुमचे खानदान बघा कशी, पहिले एक काम नको करायला.
त्यामुळंच
बरं का तात्या, त्या मानाने माझी बायको चांगली.
हा ना.
खरंच चांगली आहे बरं का.
बस झालं, तुमची बायको तुमच्या तंगडीला
बर का?
अहो म्हाताऱ्याला
बांधा.
सकाळी उठल्या उठल्या चहा पाणी सगळं.
काही काम नाही सांगत.
हा.
हा.
बरं मी काय म्हणतो, झालं ते झालं ते.
चांगली म्हणे बायको, माहिती आहे मला, तुम्ही नका सांगू.
ए
हा हा,
काय माहिती तुम्हाला?
ए आहो तसा.
सगळं माहिती आहे मला.
काय माहिती वहिनी तुम्हाला? बोलत आता तुम्ही.
बरं का, गज सासऱ्याला टाला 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 बोलत राहते.
काय नाही बोल दादा, बोलले तुम्हाला कधी?
नाही मला नाही बोल, माय सून उलटी मला
शिरप्या
बरं मी
सहकार्य करते.
आयला
काय म्हणतो,
अहो तुम्ही उलट चांगले, कोणाचे असे सुनाचे घराणे करत नाही. चांगलं किती बी त्रास दिला तरी चांगलं म्हणतात. आमचं म्हातारा बघा एवढं करून बी नाव ठेवतो.
नाही नाही, अहो अहो ती
हो शिरपत्र ताकद आहे का तिची त्रास द्यायची?
हं?
एक फटक्यात आडू करेल ना तिला त्रास दिलो.
हो का आडू फडू करायचं नाही, मी नाही करीत काय त्रास बीस नाही देत.
पोऱ्याचा टाईट आहे आपला.
मी काय होतो, जाऊन दे, झालं ते झालं.
पोऱ्या ताईट आहे तो.
आता तात्याची माफी माग.
हा, माफी मागेल मी.
तो विकत घाल,
दुधाची पिशवी पहिले, दुधाची पिशवी आणून द्यायला लावा.
मी आणतो.
नाही, मी तर म्हाताऱ्यालाच आणायला लावेल.
मी नाही जाणार.
अरे गावात इथे जाईन आपली.
मग मी चहा पाच देणारच नाही तुम्हाला.
गेलीच ना आता काय राहिली?
मला चहा नको, तू आंघोळही नको.
रबीन चहाचं मारा.
माय मी बरा इथं समाज मंदिरात बसेल.
तात्यानं
पडलाय बाई, लय जिंदाड म्हातारा आहे पण जाणार नाही असे. बघा बापाची खोड दिसत आहे तुम्हाला, माझी खोड
नाही जाणार मी.
नाही नाही बाई, आमचं
दिसत.
मी
त्यांना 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 7 वर्ष
नाही बाई, मा सासरा नाही बाई तसा.
बघा,
सरपंच गाजवली गावामध्ये 7
बर का जोडीदार?
हा
वर्षे.
म्हणून काय माझा रुबाब करता काय ते?
हा.
हा
हो जोडीदार, आता सासू सुनाच ते आलंय राज.
हे पाहिलं का? 2000 जॅकेट घेतलं दादा डायरेक्ट.
हा
हा, त्याला शिलाई आहे का मागून?
हा आहे का तो अगं पाटका तरी शिलाई नसू दे पण
हा,
हा
अंगात आहे ना.
मागून पाय ना, मागून.
तेच पाहिले आमच्या दादाची कशी आहे.
अरे
इकडे पाहिलं का तुमच्या दादाचं?
मग काय पाहिलं
हा पा
हा, मी आता न पाहताच सांगितलं.
काय? हा
भारी ना.
तसे आपले कपडे का
ए तात्या,
हा, ही सून आहे ना, कपडे धुती चांगले नीट नाटकं ठेवते म्हणून बघा.
हा
बरं का, रुबाब माझ्या जीवावर करताय सारा. म्हणे का चालले माझे कपडे बघ. हा हा, मग आता तुम्हाला चहा देणार नाही,
म्हणून अजून चहा नाही मला.
पाहिलं
दुधाची पिशवी आणत नाही तोपर्यंत.
पाहिलं अजून चहा नाही चहा म्हाताऱ्याला.
बरं तात्या वय ना.
हा तुम्हाला पण खाऊन पिऊन झालं.
आमच्यावाले बार सकाळी चहा पाणी 8 वाजतात, सासऱ्याचं लय IT.
हो, बस झालं, नका सांगू. हा हा, नका सांगू सुनाचं तुमचं घर पुळका.
अरे का चहा टी? हा, तो सध्या तर काम केले, निमा स्वयंपाक तोच केला असेल तसं मी नाही.
अरे नाही नाही, मी साहेब बिपाक नाही, मी फक्त काही काम सांगितलं तर जातो आणायला.
बरं मी काय म्हणते, दुधाची पिशवी आणली तर काय हात झिजू राहिले का?
काय होतं यांना?
अहो ते ना बर का वहिनी, ते डायरेक्ट म्हशी दूध काढून आणत्या.
हा, हात झिजू राहिले का, तांगड्या झिजू राहिल्या का?
हा
बघा बघा, शिका शिका काहीतरी.
अगं अगं
बाई देवाने असा सासरा खरंच मला द्यायला पाहिजे होता.
काही गरज नाही मला शिकायची. घे ना मग.
हा, लय सेवा केली असती बाई मी तर.
अहो डेअरीला मी डोक्यावर नेतो, डोक्यावर दूध, डोक्यावर दूध नेतो.
हा हा, तू डोक्यावर दूध नेत असेल ना, ऐक ऐक, तू नेत असेल ना तू ने.
अरे हा हा
मी रुबाबात जगत आलोय आजपर्यंत.
अरे बाबा
थांब ना, माझं बोलणं हो जना बुकतो का आला तू? ऐक, तू ये ना, तू दूध वाय नाही तर काही वाय, पाणी वाय, मला काही घेणं नाही.
बरं सांग सांग. हा
पण मी रुबाबात जगत आलोय, रुबाबातच मरणार आहे शेवटपर्यंत.
अहो मी
पण नाही चालणार, पण नाही चालणार दुधाची पिशवी.
अरे मा तात्या सरपंच होता सरपंच, तो आज काम करी का आता तुझा पिशी आनंद हे कर ते कर.
काय गरज आहे मा? हा,
सरपंच काम करत नाही का?
हा मग सुना का खायला का नाही?
सरपंच काम करत नाही? सरपंच खातो, रुबाबात राहतो, पांढरे शुभ्र कपडे घालतो, मग दुधाची पिशवी आणायला काय रोग येतो का?
ए पण कपडे काय तो बाप घेऊन देत नाही.
माझ्या बापाचं नाव काढायचं नाही पहिले सांगून ठेवते.
हा तो लय कौतुक झाले.
हा, माझ्या बापाचं नाव सांग.
ए बरं मी काय आणतो ते जाऊ दे मरू द्या.
हा
मला एक सांग, तुला दादाला पाठवायची काय गरज होती?
अहो म्हणलं बाई आता घरी मी सगळं काम करते ना हो.
या बाई, इथून पुढे आहे ना त्यांना अजिबात काम सांगायचं नाही आणि तुम्हाला जर काही बोलून मला सांगायचं.
बर बर.
ठीक आहे ना?
बरं जाऊ दे बाई, नाही सांगत बाई काम.
आराम करायचं मस्त पैकी आता.
मी भाऊ तुला सांगन, पोरगा आहे ना तू मावाला, मी तुला काही सुनानं जर केलं मला समजा इकडे जाय तिकडे जाय, मी तुझ्यापाशी घरानं करीन.
हा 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 तुम्ही चला तर घरी चला तर आता.
अहो, मी नाही त्रास देत बाबा तुम्हाला, चला काही करू नका, घरात बसून राहा बस.
हा हा चला घरी चला, काय इथे येऊन बसायचं नाही, मस्त घरी बसायचं.
मस्त आरामशीर, यांच्यावानी हाल करून मारायचं नाही.
आणि काही इथे येऊ नका.
आले बी नाही गप्पा छापा मारायचा, काय कोणाच्या विषयात पडायचं
हा तसं येऊ नका,
नाही नाही,
नाही.
काही नाही काही नाही, कोण्या माणसाला भेटू नका, लोक
हा
यांना यांना असेच कडक राहू द्या आणि वट्ट्यावर बसून द्या.
तुम्हाला नाव हा चला बाई आपल्या आपल्या घरी, त्यांचं त्यांचं पाहते, चला.
चला तर चला घरी. ते त्यांचं पाहतील ते काय.
ऐकले ना कसे लोक टोचून गेले.
तुमच्या बापाच्या सवयीमुळे टोचून घे. तुमचा बाप जर हे बघा ते सासरा बघा तिचा कसा आहे, कसं म्हणतो हा बाई मी काही नाही बोलणार, काय करील. मग यांना तसं बोलायला काय होतं? हा
मी काय होतो, झालं ते झालं, सासूची माफी माग तोही म्हणून तर आपल्याला सगळं आहे. त्यानं जर वपलं तर काय माती खायची का तू?
आता बाई त्यांनी मग ते खायला देता आपल्याला, तेव्हा आपण खातो का? आपल्याला काय, आपण काय कामधंदे करत नाही का?
कोणतं? अरे त्यानंच कमवून ठेवलं सगळं, आपण काय कमावलंय?
हा बरं कमवून ठेवलं, मग ते त्यांचं कामच होतं, त्यांचं कर्तव्य होतं कमवून ठेवायचं.
हा हम्म.
सगळ्यांचे आईबाप कमवून ठेवतात, तुमच्याच बापाने कमवून ठेवलं काय उपकार नाही केले?
अबाय तुला सांगतो, मा बापाला काय काम सांगायचं नाही इकडून पुढं. तो जक मारायची तो आणि जायचं दूध.
मग जा तुम्ही आणायला दूध आता, जा जा दुधात पिशवी आणून द्या तुमच्या.
म्हणजे तू तात्या काठी दे इकडे, हिच्या का पाहून दे.
अरे नको नको, अरे नको भाऊ, नको नको नको.
नाही तुमच्या बापाला चहा करून देते ना, तुम्ही दुधाची पिशवी आणून द्या.
उपकार करते का? उपकार करते का तू? उपकार करते का त्या करते ती?
मग तुम्ही उपकार करू राहिले माझ्या.
हो, तो बापाला काय लुटू लुटू पळती हा, काय लुटू लुटू पळत
हा मग माझा बाप आहे, माझ कधी आला माझा बाप तुमच्या दारात?
ना?
माझा बाप आहे ना लेकीच्या दारातलं पाणी बी पित नाही.
नाही नाही नाही, पाणी पिते मग मटण गिळी तो दाबा दाब. चल घरी.
जा जा, मला काय करायचं करा.
आहे ना, हां,
याला तात्या लईच आगाव बाई निघाली.
एवढी ताईट नकोय रे.
अरे काय करतो, तो घेतली सून डोक्यावर पाहिजे सून, माय सुनले भारी, माय सुनले भारी ना, तर ती मुतू लागली डोक्यावरून.
अरे भाऊ जाऊ दे, हे बघ जातील दिवस निघून.
मी काय होतो, तुला काय काम सांगितलं तर मला सांगायचं आहे, माय मी जायचं आहे, पण गावात चर्चा नको.
हां, चर्चा नको मा.
तुला काय तू तुला सारखं ये झाले सभा म्हणजे तिकडे वट्यावर बसतात, तिकडे मी येतोच आहे ना.
अरे वट्यावर बसवा तिची कटकट काय मग चालू राहते,
ऐकून दे, एक कानानं ऐका एक कानानं सोडून द्यायचं.
पण ते आपल्या बुद्धीला सहन नाही होत.
तो घरात घरात तिला दोन चार काठ्या टाकले तरी मी काय म्हणणार नाही, पण जिथं यायचं नाही.
अरे बाबा ती मला जगून देईल का?
हा
हा, एक काम नाही केलं तर मग ती एवढी बोलायला लागली.
चाल तुला हॉटेल मध्ये चहा पाहिजे, चाल लय तुला चहा देते तुला पिती.
चाल चाल बाबा.
आणि तूही ना आता चहाचा आंबल थोडा कमी कर, तुला म्हैस घेऊन देतो दूध प्यायला, तुला दूध काढायचं तोच प्यायचं.
चालेल चालेल चालेल.